नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला दहा वाण सांगणार आहे जे आपल्याला मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहेत किंवा असे वाण जे अवेलेबल नसू शकतात त्यांना अल्टरनेट वाण आपल्याला कोणता निवडायचा आहे. यापैकी मित्रांनो आठ वाण आपल्याकडं उपलब्ध झालेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची एन्क्वायरी होती की आम्हाला बियाणं पाहिजे, बियाणं पाहिजे. आपण यावर्षी ठरवलं होतं की बियाणं आपल्याकडे ठेवायचं नाही आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आणि जे काही डुप्लिकेशन सीडमध्ये होतं आहे ज्याच्यामध्ये शेतकरी फसला जातो आहे, तर त्या ठिकाणी आपण निर्णय घेतला की पुन्हा सीड जे आहे हे अवेलेबल करायचं. आपल्याकडं साधारण एक ते दोन जूनपर्यंत सीड अवेलेबल असणार आहे. वाण कोणते आहेत तर एक नंबरपासून आठ नंबरपर्यंत आपल्याकडं वाण उपलब्ध आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, जाऊन तुम्ही लगेच व्हॉट्सअप करू शकता आणि लगेच मागवायचं आहे, कारण बी जास्त दिवस आपल्याकडे राहणार नाही आहे, कारण बीसुद्धा थोडं शिल्लक आहे. तर मित्रांनो आज आपण आठ असे वाण पाहणार आहोत, असे आठ वाण जे आपण आपल्या भागामध्ये लागवड करू शकतो. प्रत्येक वाणाची आपण डिटेल माहिती पाहणार आहोत, कोणता वाण कशा पद्धतीने असणार आहे, जेणेकरून तुम्हाला वाण निवडण्यासाठी अतिशय सोपे जाईल. आपल्याकडं शेतकरी मित्रांची एकच चूक होते की वाण बरोबर निवडता येत नाही. तर पाहूयात कोणता वाण तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की आपल्या जमिनीसाठी आपल्याला कोणता वाण निवडायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर चला सुरुवात करूया. तर यामध्ये आपल्याकडं टोटल मी दहा वाण तुम्हाला सांगतोय, ज्याच्यामध्ये सर्वात पहिला जो वाण आहे तर या वाणामध्ये आपल्याकडं आहे राशी तीनशे शहाऐंशी मॅजिक, दुसरा आहे त्र्याहत्तर नव्वद म्हणजेच माहिकोचा धनदेव प्लस, तिसरा आहे राशी सात नऊशे एकाहत्तर म्हणजेच राशी स्विफ्ट, त्यानंतर चौथा आहे पंधरा के एकोणचाळीस म्हणजेच मोक्ष ॲग्रेसिस कंपनीचा जय हो, माहिकोचा सत्तर सतरा म्हणजेच जंगी, आणि सातवा आहे सहाशे एकोणसाठ, आठवा आहे नऊशे सत्तेचाळीस म्हणजेच राशी प्राईम, नववा आहे यू एस सत्तर सदुसष्ट आणि दहावा आहे तुलसी सीडचा कबड्डी. तर मित्रांनो हे एकूण दहा वाण आपल्याकडे आहेत. तर यामधला सगळ्यात पहिला जो वाण आहे हा आहे राशी सीडचा तीनशे शहाऐंशी म्हणजेच राशी मॅजिक. राशी मॅजिक हा वाण राशीमध्ये सहाशे एकोणसाठ नंतरचा किंवा सहाशे एकोणसाठच्या अगोदरचा जो वाण आहे तो मध्ये त्या टॉपमध्ये येतो. कारण राशी सहाशे एकोणसाठबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांचे निगेटिव्ह कमेंट आहेत आणि निगेटिव्ह वाण बऱ्याच ठिकाणी तो ठरला गेला आहे, कारण बदलतं हवामान, बऱ्याच ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान तयार होतं आणि या हवामानामध्ये राशी सहाशे एकोणसाठ चालत नाही. त्यासाठी तुम्हाला जर राशीचा वाण लावायचा असेल तर तीनशे शहाऐंशी म्हणजेच राशी मॅजिक हा वाण तुम्ही लावू शकता. मध्यम, हलकी आणि बागायती तिन्ही जमिनींसाठी आहे, पण वाण जो आहे हा अर्ली वाण आहे, टपोरा बोंड आहे. रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा तुम्हाला दमट वातावरणामध्ये जास्त पाहायला मिळू शकतो, परंतु जास्त इफेक्ट त्याचा होत नाही. उत्पन्नासाठी चांगला आहे. कमीत कमी जिरायती जर जमीन म्हटलं तर साधारणतः सहा क्विंटलपासून अगदी चौदा पंधरा क्विंटलपर्यंत बागायती क्षेत्रामध्ये आपल्याला उत्पादन मिळतं. त्यामुळं तुम्ही जर हलक्या जमिनीमध्ये लागवड करत असाल तर साधारणतः तीन बाय एक किंवा साडेतीन बाय एक, साडेतीन बाय सव्वा अशा पद्धतीनं लागवड करू शकता. मध्यम जमीन असेल तर साडेतीन बाय सव्वा, साडेतीन बाय दीड किंवा चार बाय एक या पद्धतीनेही लागवड करू शकता. आणि बागायतीमध्ये कमीत कमी चार बाय एक, चार बाय सव्वा, चार बाय दीड, पाच बाय एक या पद्धतीनं सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. अंतर हे सगळ्या व्हरायट्यांसाठी हलके, मध्यम आणि जमिनीसाठी सेम असणार आहे. त्यानंतर दुसरा आहे धनदेव प्लस म्हणजेच त्र्याहत्तर नव्वद. माहिकोचा धनदेव हा वाण आपल्याला काही नवीन नाही आहे. जिथं आपल्याला कोणता वाण चालत नाही किंवा जिथं आपल्याला वाणाचं सिलेक्शन करता येत नाही तिथं धनदेव प्लस हा वाण कधीही निवडा. कारण धनदेव प्लसचं एक वैशिष्ट्य आहे, हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगला येतो, मध्यम जमिनीमध्ये सुद्धा चांगला येतो आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा धनदेव प्लस आणखी चांगला येतो. धनदेव प्लसमध्ये सुद्धा टपोरं बोंड आपल्याला पाहायला मिळतं. काही कालावधीनंतर आपल्याला झाडाची पान गळालेली पाहायला मिळतील, पण याच्यामध्ये काळजी करण्यासारखं कारण अजिबात नाही आहे, कारण या वाणाची पानं नंतर नंतर गळतात, परंतु बोंड मात्र अजिबात लहान राहत नाही. टपोरं बोंड आहे. जर तुमच्याकडं पाण्याची कमतरता असेल तर बोंड फुगवणीच्या काळामध्ये जर तुम्ही पाणी दिलं तर तुम्हाला आणखी वजनदार कापूस त्याच्यामध्ये मिळतो. तुम्हाला किती बाय कितीवर लावायचं हे तर सांगितलं आहे, परंतु लक्षात ठेवा खत व्यवस्थापन आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. हलक्या जमिनीसाठी जास्त खत व्यवस्थापन, मध्यम जमिनीसाठी मध्यम आणि भारी जमिनीसाठी थोडंसं खत व्यवस्थापन हे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा जो वाण आहे हा आहे राशी नऊशे एकाहत्तर म्हणजेच राशीचा स्विफ्ट. राशीचा स्विफ्ट हा वाण बागायतीमध्ये खूप चांगला चालतो, त्यामुळे तुमची जर काळी जमीन असेल किंवा मध्यम जमीन असेल तर तुम्ही राशी स्विफ्ट हा वाण लावू शकता. रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा खूप कमी असतो, पाण्याचा ताण सहन करतो. हा वाण एकमेव असा असेल की जो पाण्याचा ताण सहन करतो. जर बागायती क्षेत्रामध्ये जर तुम्ही पाणी दिलं तर चौदा ते पंधरा क्विंटल कापूस अगदी आरामात निघतो. आणि मागच्या वर्षी आपल्या प्लॉट शेजारीच हा प्लॉट होता, अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट होता. चार बाय एक वर याची लागवड असताना पंधरा क्विंटल ते सोळा क्विंटल प्रति एकर एवढं उत्पादन आपल्या जवळच्या शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. त्यामुळं रिकमेंड मी हंड्रेड पर्सेंट करू शकतो. जर तुमचं काळी जमीन असेल तर असे स्विफ्ट हा वाण शंभर टक्के तुम्ही लावा. त्यानंतर चौथा आहे मोक्ष म्हणजेच पंधरा के एकोणचाळीस. आता मोक्षबद्दल सांगायचं काही विशेष असं नाही. मोक्षमध्ये असं मानलं जातं की कापूस बियाण्यामध्ये सगळ्यात टपोरं बोंड जर आहे म्हणजे अर्ली वाणामध्ये तर ते आहे मोक्ष व्हरायटीचं. अतिशय चांगला असा वाण आहे. लक्षात ठेवा, कोणताही वाण तुम्हाला दमट आणि उष्ण हवामानामध्ये चांगला परफॉर्मन्स देणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पाण्याची उपलब्धता असावी, खास करून या वातावरणामध्ये. त्यामुळं मोक्षसुद्धा एक तसाच वाण आहे. जर वातावरण चांगलं असेल तर हा वाण तुम्हाला अतिशय चांगलं उत्पादन देतो. जर तुमचं ड्रीप इरिगेशन असेल तर निश्चित स्वरूपात तुम्ही मोक्ष हा वाण लावा किंवा तुमचं बागायती क्षेत्र असेल तर शंभर टक्के हा वाण तुम्ही लावा. साधारण एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये हा वाण तयार होतो, म्हणजेच हार्वेस्टिंगला येतो. त्यामुळं तुमच्याकडे जर कालावधी कमी असेल किंवा तुम्हाला जर दुसरं पीक घ्यायचं असेल तर हा वाण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा वाण आहे ॲग्रेसिसचा जय हो. साधारण एकशे साठ दिवसांचा हा सुद्धा अर्ली येणारा वाण आहे. टपोरं बोंड आहे, चांगलं बोंड आहे. त्यानंतर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव याच्यावर कमी होतो आणि तुम्ही हलक्या जमिनीमध्ये आणि ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे अशा ठिकाणी या वाणाची निवड करू शकता.
सहावा जो वाण आहे सत्तर सतरा म्हणजेच जंगी. मित्रांनो, जंगीने सुद्धा एकेकाळी थोडंसं मैदान गाजवलेलंच आहे. चांगल्यापैकी आठवतं ज्यावेळेस धनदेव आपल्याला फार नवीन होता किंवा ज्यावेळेस धनदेवचं कुठंतरी आपल्याला बॅनर दिसायचे, अशा काळी जंगीने खूप जास्त उत्पादन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. थोडेफार शेतकरी असतील ज्यांना हा वाण जो आहे हा सक्सेसफुल ठरला नाही आहे, कारण मी जसं सांगितलं की प्रत्येक वाण जो आहे हा विभागानुसार चालतो किंवा वातावरणानुसार चालतो. जंगीसुद्धा एक असा वाण आहे जो हलका, मध्यम आणि भारी तिन्ही जमिनीमध्ये चालतो. जर पाण्याची कमतरता असेल तर तिथे हा कापूस वाण अतिशय चांगला आणि सरस ठरतो. जर पाण्याची जास्त पाणी जास्त होत असेल किंवा तुम्हाला जर जास्त पाणी लावून धरणाऱ्या जमिनीमध्ये जर वाण लावायचं असेल तर तरीसुद्धा जंगी हा वाण चालतो. थोडासा लालसरपणा जो आहे तर तो या वाणामध्ये जाणवू शकतो, पण वाण अतिशय चांगला आहे, टपोऱ्या बोंडाचा आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन देणार आहे. फळफांद्या गळफांद्या भरभरून लागतात, त्यामुळं बाकीचं उत्पादन काढायचं हे आपल्यावर आहे. त्यामुळं तुम्हाला जर हा वाण करायचा असेल तर नक्कीच तुम्ही हा वाण करू शकता, कारण मार्केटमध्ये खूप कमी हा वाण जो आहे हा पाहायला मिळतोय. फक्त काय आहे की शेतकऱ्यांनी जे नावाजलेले वाण आहेत त्या वाणांकडे लक्ष दिलं आहे, परंतु जंगी जो हा वाण आहे हा वाणसुद्धा कोणत्या वाणाला कमी नाही आहे. त्यानंतरचा पुढचा जो वाण आहे हा आहे राशी सहाशे एकोणसाठ. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे हलकी जमीन आहे असे शेतकरी हे लावू शकतात आणि ज्यांच्याकडे पाऊस वेळेवर पडतो अशा शेतकऱ्यांनी राशी सहाशे एकोणसाठ नक्की लावावा. ज्या ठिकाणी पाऊस पाऊसमान कमी आहे म्हणजे आवर्षणग्रस्ताचा भाग आहे तर त्या ठिकाणी शक्यतो हा वाण लावू नये, हे माझं पर्सनल रिकमेंडेशन आहे. ज्यांच्याकडं पाण्याची उपलब्धता आहे, पाणी देऊ शकतात अशा शेतकऱ्यांनी उष्ण भागामधील किंवा दमट हा भागामधील शेतकरी हा वाण लावू शकतात. जर पाण्याची उपलब्धता नसेल तर ज्यांच्याकडं पाऊसमान चांगला आहे, वातावरण नॉर्मल राहतं, ढगाळ वातावरण जास्त असतं, तर असे शेतकरी हा वाण शंभर टक्के लावा, तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल. कमीत कमी दिवसामध्ये म्हणजे साधारण एकशे साठ दिवसामध्ये टपोर बन देणारा हा वाण आहे. बाकी तुम्ही वाणासाठी अजिबात अडचण नाही, वाण एक नंबर आहे, परंतु याच्यावर पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव झाला तर उत्पादनावर फटका बसू शकतो, त्यामुळं फवारण्या वेळेवर घ्यायच्यात आणि शक्यतो सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे पाणी जास्त आहे अशा शेतकऱ्यांनी हा वाण लावा. त्यानंतरचा आठवा जो वाण आहे हा आहे राशी नऊशे सत्तेचाळीस प्राईम. हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे. साधारण एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसामध्ये हा वाण तयार होतो. काढणीसाठी अतिशय चांगला आणि हलक्या, मध्यम आणि भारी तिन्ही जमिनीमध्ये येणारा हा वाण आहे. हा वाणसुद्धा तुम्ही लावू शकता. बागायतीमध्ये सुद्धा हा वाण अतिशय चांगला येतो आणि जिरायतीमध्ये सुद्धा चांगला येतो. त्यानंतर नववा जो वाण आहे हा आहे बागायती वाण म्हणजेच यू एस सत्तर सदुसष्ट. सत्तर सदुसष्ट हा वाण बराच मागणीमधला आहे, परंतु यावर्षी बियाणं याचं फार कमी आहे. आता काय झालं की बऱ्याच ठिकाणी डुप्लिकेट बियाणं म्हणजे थोडक्यात दुसऱ्या राज्यातलं बियाणं आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं आहे. तर मित्रांनो, फक्त एकच सांगेल की बियाणं घेताना फक्त महाराष्ट्रामध्ये शिफारस असलेलंच बियाणं घ्या. जर मोठ्या नावामध्ये सत्तर सदुसष्ट असेल तर ते बियाणं मात्र नक्कीच घेऊ नका, कारण ते बियाणं आपल्या राज्यासाठी नाही आहे. आपल्या राज्यासाठी जे बियाणं ते ते यू एस सत्तेचाळीस एकोणपन्नास खाली येतं सत्तर सदुसष्ट, तर ते बियाणं तुम्ही घ्या.
जर मिळत असेल तर, कारण मिळत नाही आहे, कारण हे बियाणं स्टॉकमध्ये खूप कमी आहे. त्यानंतर दहावा जो वाण आहे हा आहे तुलसी सीड्सचा कबड्डी, जो मार्केटमध्ये आपल्याला मिळतोय. साधारण एकशे पासष्ट दिवसाचा हा वाण जो आपण लावू शकतो. एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतो. चांगल्यापैकी बोंड लागतात. साधारण चौदा पंधरा क्विंटल आपण बागायती क्षेत्रामध्ये घेऊ शकतो. जिरायती क्षेत्रामध्ये सात क्विंटलपासून अगदी दहा बारा क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं. सांगितल्याप्रमाणे आपल्याला लागवड जी आहे हलक्या जमिनीमध्ये कमी अंतरावर घ्यायची, मध्यम जमिनीवर मध्यम आकारावर अंतरावर घ्यायची आणि बागायती क्षेत्रावर जास्त अंतरावर आपल्याला याची लागवड करायची. त्यासोबत खत व्यवस्थापन करताना हलक्या जमिनीला जास्त खत व्यवस्थापन करायचे, मध्यम जमिनीसाठी मध्यम करायचे आणि भारी जमिनीसाठी कमी खत व्यवस्थापन जरी केलं तरी चालतं. याच्यामध्ये आणखी काही ॲडिशनल शेड्यूल मी तुम्हाला यावर्षी देणार आहे. ज्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे आणि कमीत कमी रिस्क घ्यायची अशा शेतकऱ्यांनी आपले शेड्यूल फॉलो करत चला. बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की ताकांडीबद्दल काहीच बोलला नाहीत, तर मित्रांनो फवारणी अजून चालू होणं बाकी आहे, त्यामुळं लवकरच तुम्हाला एक नवीन कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बोंडअळी अगदी आरामात रोखू शकता आणि चांगलं उत्पादन आपल्या कापूस पिकामधून घेऊ शकता. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.